मागील दोन तीन दिवसात solapur pune या महामार्गावर आरण या ठिकाणी solapurहून पुण्याकडे निघालेल्या एका खाजगी बसने दुचाकीला धडक दिली आणि solapurहून पुण्याकडे निघालेली ही बस पुण्याहून solapurकडे जाणारा रस्ता क्रॉस करून आरणकडे जाणाऱ्या रस्त्याकडे गेली. हा अपघात घडत असताना सुदैवाने समोरून कोणतेही वाहन न आल्याने मोठी दुर्घटना टळली. दुचाकी स्वाराला धडक देऊन ही बस रस्ता क्रॉस करून विरुद्ध दिशेला गेली आणि प्रवाशांचा जीव वाचला असला तरी दुचाकीस्वार मात्र जखमी झाल्याने त्याला उपचारासाठी दवाखान्यात दाखल केले. अपघाताची माहिती मिळताच महामार्गाचे पोलीस पथक दाखल झाले आणि अपघाताची माहिती घेण्यासाठी बसला थांबवण्यात आले. त्यानंतर त्या बसमधून पुण्याकडे निघालेल्या प्रवाशांमध्ये कुजबूज सुरू झाली. त्यातच बसचा ड्रायव्हर पळून गेल्याने प्रवाशांची पंचायत झाली. त्याच बसमध्ये बसचा क्लीनर आणि एजंटही होता. त्याच्याकडे प्रवाशांनी पैसे मागायला सुरुवात केली. अशातच एजंटने मात्र धूम ठोकायचा प्रयत्न केला. तेव्हा प्रवाशांनी त्याला पकडून पैसे माघारी देण्याची मागणी केली, परंतु एजंट काय पैसे द्यायला तयार होईना. मग दोन चार जणांनी पकडून त्याच्या खिशात हात घातले तर एजंटाच्या खिशातून दोन तीन ब्रँडेड दारूच्या बाटल्या बाहेर पडल्या. त्यातील एक बाटली खाली पडून फुटली. पुढे मग काय प्रकार घडला तो पहाच. अपघात झाला, जीव वाचला, पण क्षणार्धातच तिकिटाच्या पैशावरून सुरू झालेली हातगाई याबद्दल आपल्याला काय वाटतं? कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि Live Maharashtra Zone Newsच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
गाडीला मी कोण नाही, मी
हे नाही, इथं मोहोळमध्ये सुद्धा आहे ना माणसं बसली इथं.
खरं सांग ना तर तुला बी मारण इथं. खरं सांग ना तर तुला मारण मी. ऑफिसला मी solapurमध्ये असतो आम्ही.
अरे मग तू गाडी बरोबर आहे ना?
आणलंच नाही तो स्टँड मधून.
शीट म्हणणं फक्त मी दोन शीट आणलेली आहेत, दोन शीट यांना दोघाला आणलं.
माझे पैसे मला सोय कर.
तुमको म्हणे नाही मैं.
तुम्ही मला आणलंय.
नाही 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 मैं तुमको नाही आया.
चल माझ्या सांगा, माझं मी खर्च करतो तुला solapur.
चलो तो.
मी येत नव्हतो, मला माझ्याकडे बाकी लेकरू दोन महिने मला म्हणला तुला जागा देतो चांगली. पैसे मला चल, पैसे दे तू.
चलो तो, चलो. मग मी कुठलं देऊ तुम्हाला पैसे?
तू मग कसं आणलं मला स्टँड मधून?
मी कोण आणलं तुम्हाला?
तू आणलं.
पैसे घेऊन गेला.
मागं जाऊन गाड्या येते त्या.
ए, थांब ना.
हा बघा, हा बघा, हा बघा.
अरे असं कर रे. मला काय गाडी
हा बघा, हा. दे पैसे, पैसे दे तू. तू पैसे दे, तू पैसे दे.
अरे मला असं केलं.
पैसे दे.
मी आणले तुला बाबा.
तू आणलंस मला स्टँड.
मग थांब देतो, थांब, पैसे दे, पैसे दे. थांब, पैसे दे.
स्टँड मधून ह्यांनी मला आणलं.
तुला देतो पैसे तीनशे रुपये.
सहाशे रुपये माझ्या.
मैं देतो तीनशे साठ तुम्हाला रुपये. मैं देतो रुपये तुम्हाला. मैं तीनशे साठ देतो तुम्हाला रुपये. तुम्हाला रुपये. हो, तुम्हाला देतो पैसे. पैसे आले, पैसे देतो तुम्हाला. पैसे दे. मला मला पैसे दे. आपले किती पैसे मला दे. आपले पैसे मला
एकट्यातून दोघात देऊ नको, सगळ्यात दे.
सर्व्हिस रोड बंद असल्यामुळे accident झाला.
सगळ्याच दे रे, एकट्याला दोघांना देऊ नको.
सहाशे वीस तिकीट आहे, हे करू नको.
सहाशे
हे लेकरू बारीक तर मागं तुम्ही काय म्हणलास तू?
आणि आता माझी क्वार्टर
तुला क्वार्टर सांगायचं, माझं बघ ना हे लेकराचं. वाटा सोडलंय तो. मला इथं वाटा सोडलंय, लेकरू सोडलं, परत म्हणतो
बाळ रडते अरे, ए, ए.
पैसे दे त्याला, लेकरू बघ.
आरती बाळ रडते ते.
तुमचे पैसे काय
सर्व्हिस रोड बंद असल्यामुळे
हो, माझा संबंध आहे. मी नाही घेतलं पैसे. हा, तुम्ही तिकडे. माझं हो, पैसे.
सांग सांग ड्रायव्हर सांग.
ड्रायव्हरचं नाव वगैरे सगळं सांग. ड्रायव्हरचं ना आपल्याला.
का तुला माहित नाही काय करतो मग गाडीमध्ये?
बरोबर, ठीक आहे, जाऊ दे जाऊ दे.
मालकाचं नाव सांगतो.
कोण घेतलं? मी नाही तुमचं. मी नाही तुमचं घेतलं कोण. महिने द्या, येईन नाही ड्रायव्हर द्या.
हा, लय बघणार आहे तर लय अवघड होतं.
गाडी थोडी साईडला दाबून घ्या.
स्कॉर्पिओला इकडेच गाडी घेतो. ही गाडी येते.
हा?
स्कॉर्पिओने गाडी साईडला काढली नाही, त्याच्यात त्याला ब्रेक दाबला नाही, त्यानं साईडला पुढून कोणतीच गाडी नव्हती.
हो, एक लोक या.
त्यानं साईडला घेतली.
ॲम्ब्युलन्स बी आली.